हो ना हो कमला, मागं होय नाही तर समोर होय. काहून हो? काय झालं? कायले मला नसनस करून राहिली हो आतापासूनच? हं, नस नस नाही करून राहिली व कमला. एवढं मोठं डोकं, एवढं मोठं डालाचं डालं घेऊन माझ्या समोर उभी आहे आणि मला समोर जाय नाही दिसत काही काही नाही. कांता काय म्हणते, एवढं घाई घाई आवाज दिला तिनं येऊन राहिली इकडे, माझ्या तोंडासमोरच उभी झाली. तर मागं राय म्हणलं नाही तर समोर राय म्हणतो, मला तर दिसू दे समोरचा. डालाचं डाल म्हणजे डाल होय काय माया? हाय माया जाडे जुडे केस, तर डाल होय काय मग? डाल म्हणशील का मा केसाले? पाय हो शांताबाई, पाय कशी बोलते बा. जा बा मग, अशी अशी बोलत नाही शांताबाई, मी नाही येत बा मग Rain Campingला. जा तुम्ही दोघी संग राहा लागते, का झगडाच करत राहीन का येतं? अहो कमला, मी मजाक केली व, मी लहान बहिणी समान मानतो तुले, मजाक केली काही वाईट नको वाटून घेऊ, वाईट नको वाटून घेऊ. बरं हे कांता काय म्हणते, एवढ्या दुरून आवाज दिला आणि सटो सटो येऊन राहिली जशी, काय झालं व कांता? कुठं चालल्या म्हणतो बॅगा गिगा घेऊन, हेच म्हणतो. हा शांताबाई आताच तर पंढरपूरवरून आली, आता अजून बॅगा घेऊन कुठं चालल्या? आम्ही चाललो आम्ही जंगलात Rain Camping करायला. जंगलात? आणि मग गौरीजवळ कोण आहे तो? आई आली ना, आई आली गौरीजवळ. आई थांबते आता 2-3 दिवस आता मी येतपर्यंत. अमाय बाई, खरंच काय आई आली काय? कधी आली मला माहित बी नाही हो शांताबाई, कधी आली आई? आताच आली, आजच 12 वाजता आली. काल रातच्यानंच मी फोन केला होता, आज आली. आता हाय आता घरी, आता येईनच आता तुझ्या घरी. आजच आली काय आणि पाय मला माहित बी नाही. आता मीच जातो आईले भेटायला आता तुझ्या घरी. हो जाय जाय, हाय आता आई घरीच आहे. आम्ही चाललो आता Rain Campingले, 2-3 दिवस राहू येऊ मग. जा बापा, आता माय पोरग लहान आहे तर मला नाही येवायला भेटत. माय पोरग मोठं होईन का जरासं, तेव्हा येत जाईन मी बी. हो चला आता आपण तिघीच आता. आता कोणीकडे जावा हो शांताबाई, सांग तू. चाल ना आता कोणीकडे जावा होतं कोणीकडे नाही तर. मी तर म्हणतो करू का इंदिराले फोन? हा ते कुठं आहे त्याचा, कुठं बसल्या आहे तर त्या त्याच्याच याच्यात चाललो जाऊ लागन तर त्याच्या शेजारी आपण तंबू बांधू. शेजारी शेजारी राहता येते, एका तंबूत नाही मावून एवढ्या जणी तर. त्याईले नको फोन करू शांताबाई, अजून म्हणतील का पाय बाबा आम्ही बांधलो तंबू, आम्ही जागा शोधली आणि ह्या आयत्या आल्या असं म्हणतील. पहिले नाही येता आलं, पहिले काऊन नाही बोलावलं शांताबाईने तिच्या आईले पहिले, आणि आता आल्या आयत्या उयत्यावर आम्ही जागा शोधली ना असं म्हणते. नाही इंदिरा तर मुन्नी तरी म्हणन, ते एखादा टोमना तर मारणच ते नाही हो कमला. हो तो या मतानं बा कमला कशी म्हणतात, तो या मतानं नको करू, तू बी काही जराशी निर्णय घे, जरासं सांग जरासा. हा का माझ मतानं नाही होणार आहे ते सगळं, आपण तिघी बॉस आहो, कोणी मी एकटी नाही. हा माझ मतानं होईल नाही हो शांताबाई? हो हो बरोबर आहे. कोणीकडे चाला हो मग कमला आता? आता चला ना मग, आपण पहिल्या वर्षी गेलो होतो तिकडे, चला तिकडेच तिकडेच जाऊ. चांगली जागा आहे तिकडे, खडकाळ जागा आहे, पाणी बी आहे जवळपास.
हवा काय म्हणते हे, तिकडे जाऊ का मग? मागच्या वर्षी आपण मागच्या वर्षी ती दस्ता गेलो होतो तिकडे. तिकडे पण तिकडे वाघाचा भेव आहे ना हो shantabai. त्या रातीत कसं आपण धुक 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 कसं जीव हातावर घेऊन आपण रात काढली. हा वाघ वाघ तर मग साऱ्या जंगलातच आहे, मग कायलेच जावा मग भेटत भेट नाही मी कमला, घेऊ कायले भेट नाही मी म्हणतो, मी सांगतो कायले जीव धोक्यात टाकाव. दुसऱ्या इकडे चला आज, आज आता दुसऱ्या इकडे थोडस तिकडेच समोरच. बरं चला आता इथूनच गोष्टी करण्यात फायदा नाही, चला जंगलात जाऊ तेव्हाच माहीत पडन कुठं जा कुठं बरोबर ठाव ठिकाणा जागा सापडन तिथं आपण तंबू बांधून घेऊ मस्त. चला निघा.
पाय हो इंदिरा, हा केवढे मोठे निघाले. आपल्या दोन भाज्या होत्या आता, आपल्या आताची बी होते आणि सकाळची बी होते.
पण मुन्नी काही काही तर छत्रात झाले हो, हे छत्रा बी घेतो काय?
हो काय होते तर छत्र्या बी घ्यावा लागते कधी कधी. कल्लीचे बाबा तर छत्र्या बी आणतेत घरी, मस्त बनवतो मी छत्र्या बी, छत्र्याही मस्त होते ना. घे पुरेच घे, काय कर बरं तुझ्या साडीचा ओटा कर. आपण काही तर आणलं नाही थाईला तुला, ओटा कर साडीचा, त्याच ओट्यात टाकू सगळेच्या सगळे मस्त.
घे बापा मग घे, जा तिकडे पर्यंत लोय आहे हे पुरं, घे पुरा पट्टाच आहे पुरा, पुरे टेकोडेच टेकोडे लागले आहे, उगवले पुरे. मी नाही म्हणलं होतं पाणी आलं का टेकोडे निघते. हा कसं रद रद पाणी आलं, कशा निघले जमिनीतून वरत, आणि बातच पाणी आल्या बरोबर काढा लागते. हे जे निघले आहे हे कालचे असन, हे छत्र्या झाले हे.
हो हे छत्र्यावाले कालचे असन, आताचे हे आहे बिना छत्र्याचे, हे मस्त होते. अलग अलग करू हो. छत्र्यावाले अलग आणि हे जे मशरूम सारखे गुंठे ते अलग करू.
हो तसंच करा लागन. ओय बापा रे, ओय बापा रे, मुन्नी मुन्नी, आ इंदिरा इंदिरा मुन्नी, ओय बापा रे मुन्नी इंदिरा, इकडे यावं इकडे यावं इकडे या. विमलाताई पार्वती, अरे बापा रे बापा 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 मुन्नी या ना लवकर या ना.
अमाय आता इले काय झालं हो बापा, आता काय दिसलं इले आता?
चल चल लवकर चल, काय दिसलं काय नाही तर गाडी बमलली. चल वा मुन्नी, होय पटकन, होय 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 तिच्या इकडे पटकन. काय दिसलं काय नाही भेली एवढी तर. अरे बापा रे, अरे बापा रे, अरे बापा रे,
काय झालं हो गीता, कायच्यासाठी अरे बापा रे अरे बापा रे करून राहिली? काही तर नाही आहे नाही इथं. काय झालं तुला एवढी काय बोंबलली?
मुन्नी हे दिसत नाही का तुले? हे दिसत नाही का तुले? हे पाय बरं किती मोठे टेकोडे एकाच जागी लागले. हे बघ किती मोठे टेकोडे. आता इथंच आपली भाजी होऊन जाते. सावडा इच्छेत ना, चला.
खरंच गीता बोलणे खावा जोगती आहे तू, आता बोलली तर राग येईन तुले.
काऊन काऊन बोलशील मले बापा? मी काय चुकीचं बोलून राहिली काय? मी काय गोटाईले टेकोडे म्हणून राहिली काय? टेकोडे आहे तर टेकोडेच आहे म्हणा ना, काय म्हणू? वांगे म्हणू का, आलू म्हणू का, भेद्र म्हणू का? आलू वांगे भेद्रवाली गीता, आता काय बोलाव तुले? हा एवढं जोराने गागावं लागते काय? एवढं ओरडा लागते तुले? तुले दिसले का टेकोडे? तिकडे इथं घडे टेकोडे आहे, पुरा हे पट्टाच टेकोड्यानं भरला आहे. तिकडे इथं आहे, आम्ही इथे येऊन राहिलो होतो, तिकडे तर याच्यापेक्षा जास्त आहे. मुन्नीनं मी होते तिथं, आणि तुला दिसले का जशा गाडी गागावली? आम्ही म्हणलं बाबा काय झालं काय नाही इले. तिकडे बी आहे.
हो तिकडे बी लय मोठे उगवले बापा. हा निघले काही छत्र्या झाले, काही चांगले मस्त बॉल बॉलच आहे चेंडू. आणि आम्ही बी काढूनच राहिलो होतो, हिचा गागावल्याचा आवाज आला.
नाही जसं काही इलेच सापडलं सोनं तशावानी गागावली अशी. आता जंगलात हवा आपण गीता, समजून घे.
हा ना जंगलात धाव आणि कोणी गागावलं तर काय झालं बापा? काय धावलं काय वाघ असं वाटते? गागाव नाही काय गरज एवढी गागावाची? केवढं माय धडधड झालं बापा जीव.
हो ना माया बी बाबा, काय झालं बाबा म्हणलं इले एवढे गागावले.
असं काय मला काय माहित बापा का सगळ्याच इकडे आहे म्हणून. मला वाटलं का इथंच आहे बापा म्हटलं. मला वाटलं का तुम्ही फिरूनच राहिले बा, मला दिसले म्हणून मी आनंद झाली, आनंदित झाली मी, लय खुशी झाली मला ते कोणी दिसले तर, म्हणून मी आवाज दिली तुम्हाला. ठीक आहे आता आता नाही.
आता याच्या पुढं अशी गागावू नको. काही बी दिसलं काही बी झालं तर जेव्हा मुसीबत आली अंगावर तेव्हाच गागाव, नाही तर उली उलिशासाठी तू गागावशील. आम्ही म्हणून काय हे पागलच आहे म्हणून उलिशासाठी गागावते, आम्ही धावून नाही येणार.
आमाय जंगलात आलो हो बापा, एका दुसऱ्याच्या मुसीबतीमध्ये धावा. तू कशी म्हणते वा? मग नाही धावून नाही म्हणतो. आणि मामांग जर असं धावली तर तू धावत नाही का तुम्ही? बऱ्याच आहे हो बापा तुम्ही तर.
नाही धावन आम्ही आता जसं धावत आलो तसं धावन, पण तू अशा उली उलिशासाठी गागावशील तर आम्हाला काय वाटन? हे तर उलिशासाठीच गागावते म्हणून मग आम्ही नाही येणार असं होय. तर गागावू नको उलिशासाठी.
हा जंगलात आलो आपण, जंगलात आलो तर जंगलात आल्यासारखेच राहा, बरोबर राहा बापा सगळेजणी. आणि तू पोरगी कुठे आहे वा? पिंकी कुठे आहे? तिला पाय ना. ते तिथं इथंच आहे व इंदिरा, ते टेकोडे काढून राहिली. हा जंगलात आले, एकामेकाला सोडू नका. हा दूर दूर पाहू नका. चला आता काढा हे टेकोडे पटापट आणि चला घरी जाऊ टेकोडे घेऊन ना. हा घरी चालता ना का अजून फिरता घुमता अजून? नाही आता लय झालं, आता नाही फिरू बापा, पाय दुखून जाईल मग मुन्नीसारखं कनारा लागन रातच्यानं. इथं काही बाम नाही ना, आयडेक्स नाही. ये आता इथून काढून घ्या हे टेकोडे आणि चला घरी. घरी म्हणतो आपल्या तंबूमध्ये आराम करू, थोडासा नाश्ता करू, चहा पिऊ, मग अजून लागन तर करू काही मग. पाहिजो व ये गंगा, इथं शेवाडा या गोटाईवर बरोबर चालजो बापा. हो चाल तू चाल, तू तुझ्या जीव घेऊन चाल, फक्त तुझ्या शरीर घेऊन. मा डोक्यावर वजा आहे तुला काय आहे? तू चालली तशीच ना, खाली हातानं रिकाम्या हातानं आमच्या थैलीत देऊन दिली सामान ना, म्हणतो बरोबर येजो. हा तर दे मग मापाशी देते थैली आणि दे दे मा डोक्यावर, मी धरतो. त्याच्यात काय आहे? चला हो इथून निघा पहिले, वर तर व्हा पहिले, मग करजा भयसबाजी वादविवाद. तुमचा तर वादविवादच चालते बापा, पडून जा नाही तर दात पडून जाईन सगळे. पहिले इथून बाहेर तर निघा. हे वय ना गंगा, इले चांगलं ना सांगा, इले वाईटच वाटते, उलटीच बोलते. बरोबर ये म्हणतो तर. हो तू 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 या चाल, मला नको शिकू, मी बरोबर चालतो. मी भल्ल शेवाड आहे बापा इथं. हा जमलं, ये हो गंगा ये. हो येतो. दे घेऊ का? दे थैला माझ्याजवळ, मा डोक्यावर. नाही चाल चाल चाल, थोडस तिकडे चाल, तू तर पहिलेच पडशील, मापेक्षा भारी येतो शरीर. चल मग सवानातून घेतो, मग देतो मी सवानातून देतो बरोबर त्या डोक्यावर. चल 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 पटकन निघ इथून, निघू दे मला बी. या या पटापट चला.
आहे ना भारी लागते का नाही भारी? आणि म्हणत होती चाल चाल पट पट ये पट पट, बर बर ये जो, मला शिकवत होती. पाय किती भारी आहे तर, आहे ना भारी? मी गावातून तर इथपर्यंत घेऊन आले मी. काहीच भारी नाही, हलका आहे. याले का भारी म्हणते काय? बस झालं, चला चला आता इथून समोर. आता आता समोर डायरेक्ट आपली तंबूची जागा भेटते. आता पटकन तंबू उभारून घेऊ आणि शांतीनं आराम करू जरासा. हो shantabai, ह्या रस्ता जाते, चाल ना या रस्त्यानं. काय ले या रस्त्यानं वापस जातो का? या रस्त्यानं वापसचा रस्ता होय आपल्या गावाकडचा. असं वापसचा रस्ता होय का या? काय व कमला, काही समजतच नाही तुले. वापसचा रस्ता होय का या? हे तिकडे वर तर टेकडीवर जाते ना या रस्ता. नाही व गंगा, आपल्या गावातला वापसचा रस्ता होय तो. या रस्ता इकडे टेकडीवर जाते, आता आपल्या इकडे जाते. तिकून गावातून आला आणि इकडे जाते टेकडीवर. इकडे जावं लागते आपल्याला, तिकडे नाही. आपण तिकून आलो वावरा वावरानं. असं काय, आपण इकून आलो ह्या रस्त्यानं, तिकून अजून गावाकडे जातो. बरं चला बाबा, मग कोणीकडे कोणीकडून चाला लागते तो. हो या या इकडे चला, ये कमला. चाल ना पलट ना, ते shantabai पलटली ना तिकडे, शांताबाईच्या मागं चाल. अमा इकडून जावं लागते काय? मी म्हणतो काय इकडून जावं लागते काय? काय कमला, आता तिकूनच आलो आणि तिकूनच चालतं. होय बरीच आहे बाबा. अमाय त्या नाल्यातून आलो का नाही तर समजलंच नाही. चल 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 आता समोर चल. किती दूर आता, जवळ आहे का दूर आहे अजून? आता मला तर नाही वाटत दूर आहे. इकडे जराशी सवान जागा भेटनच आता. पाय ना, दिसून नाही राहिलं का तुला? वाटून राहिलं ना सवान सवान जागा. चला आता पाहू एक सवान जागा आणि बस तिथंच तंबू बांधून घेऊ. हो आसपास पाणी राहिलं पाहिजे. राहते, पुऱ्या जंगलातच पाणी आहे आता, पाण्याची कमी नाही आता जंगलामध्ये. चला आता चला आराम करू आणि मग काय तर बाद मध्ये आपल्याला काडे आणा लागन पेटवासाठी, पाणी आणा लागन. हो हो चला. ह्या इकडूनच गेल्या असेल व shantabai? नाही काय माहित बापा आता त्या कोणीकडून गेल्या आणि कोणीकडे आहे तर काय त्याचा पता नाही. आणि भेटल्या जंगलात तर भेटन, नाही तर नाही बी भेटणार. नाही नाही भेटन भेटन व shantabai भेटन. त्या बी काही दूर नाही गेल्या, जवळपासच आहे त्या, इथंच आहे त्या, याच एरियात असन त्या बी. हो भेटते, नाही तर काय तर होते भेट, आजच भेटून जाईल लागन तर होते त्याच्या संग आपली भेट. आणि भेटही झाली तरी आपण त्याच्यात नाही जाऊ हो shantabai. हो चल, त्याच्यात नाही जाऊ आली. येते तू आजी, कुठं नाही गेली, येते. तू घरीच राह, तू एकटी कुठं जाता? तुला चोरून घेऊन जाईन ना कोणी. आजीला नाही नेत, आजी मोठी आहे, आजी चोराले मारन ढिशूम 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 अशी मारन आजी चोराले. तू लहान आहे ना बेटो, तू कशी मारशील चोराले? हा चोर तुला खांद्यावर बसन आणि घेऊन चालला जाईन पयत पयत. आई कधी आली तू? मी आजच तर आली हो कांता, आजच आली 12 वाजता. असं मला माहीतच नाही तू आली म्हणून. आता मी तिकडे शांताबाईले न ते कमला न गंगा त्या उभ्या होत्या, तर त्याच्यापाशी गेली तर मला सांगायला लागली मग shantabai. आताच आली व, रातच्यानच फोन आला होता शांताचा. तर आई म्हणे मी जातो म्हणे कुठंसा काम आहे म्हणे, तर तू ये म्हणे गौरी जवळ थांब म्हणे जराशी म्हणे. तर ते तात्या म्हणते जाय म्हणते मग, तर आली बापा मग आज. हो गेली ना shantabai, रेन कॅम्पिंगला जंगलात गेली.
हो सांगलं मग तिनं मला, घरी आल्यावर सांगतो आई म्हणे, आता फोन मध्ये नाही सांगत म्हणे मी, तर घरी आली तर विचारले तिले तर सांगे ते जात. म्हणलं ठीक आहे बाबा, थांबतो मग आता ते येत वरी नाही. हो थांब ना, थांबाच लागते. आणि मलाही सांगितलं असतं shantabai ने तर मी बी थांबली असती 2 दिवस, दिवसभर येणं जाणं केलं असतं आणि रातची झोपाले श्रावणले घेऊन इथंच येऊन गेली असती. मला नाही सांगायला पाहिजे होतं shantabai नं. हो होत होतं ना, तुला सांगायला पाहिजे होतं. नाही तर ते तर होती ना ते तिची ननद बेबी बाई, तिला तरी सांगती. मग काय तर पाहिजे, तिले बी सांगलं असतं तर आता तिचा नातू तर मोठा झाला का आता रातभर इथं झोपू नाही शकली असती ते बेबी बाई. आई अशीच आहे बाई बा shantabai, हा मला काहीच माहित होत नाही, काहीच मला सांगत नाही, ते काहीच नाही सांगत मला. तू येऊन गेली तर मला सांगितलं नाही तर, अन काम पडलेले बी बोलावत नाही, इच्छा इथं राहून बी असं करावं का? काम पडलं तर बोलावं नाही. आता मी आली नसते, मी राहिली नसते, मी रात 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 2 रात मी राहिली नसती तर मला सांगलं असतं तर. तशी नाही होत हे, तिले वाटलं का आता तुया बी पोरग लहान आहे आणि मग अजून जवाई बी घन घन करन का काय, हा दुसऱ्याचा बी विचार करायला लागते का नाही. आणि बेबी बाईचा बी नातू लहान आहे म्हणत असन, आणि मग ते मा सुनीले पाहिन का तिच्या नातवाले पाहिन, तिची सुनीनं म्हणाव का बापा तिकडेच जातं, तिकडेच पाहतं, तिकडेच राय, असं होते ना. म्हणून एवढा सगळा विचार करते ते. आणि आता माय आहे तर मला काय काम आहे हा, आणि त्या बाबाचा ते आता त्याचा स्वयंपाक आहे, शोभा करते 2-3 दिवस. आणि मी माय होय तर माया तर फर्ज आहेच पोरीच्या कामी पडणं, मला कोण बोलणार आहे? तर शांतुल्या म्हणे जाय आई म्हणे, जाय म्हणे, मी पाहतो म्हणे तात्याचं, मी जेवण देईन म्हणे स्वतः म्हणे तात्याले, असं म्हणे शांतुल्या बी. तर इथं आली मी. हो राय मग आता इथं 2-3 दिवस राय, आणि मग बाई आली म्हणजे मग माहीत राहायचो 1-2 दिवस, आणि मग जाजो लागन तर गावले. हो 1-2 रात त्या घरी राहून जाईन. आता त्या तात्याला तर म्हणलं म्या शांता येत वरी थांबन म्हटलं तर जाय म्हणे 2-3 दिवस म्हणे शांता म्हणे, तर अजून 2 दिवस त्या घरी राहून जाईन. हो पाय मग, आणि काही काम पडलं तर मला सांग मग आई. हं आणि माझ्या घरी येतो जराशी, नाही तर जवाई म्हणून तर बापा तू आई आली तर आली नाही म्हणून माहीत तर होईनच त्याले, तर येतो जराशी 5-10 मिनिटासाठी माझ्या घरी. हं हो हो येईन ना, हो येईन ना मी येईन, त्या घरी नाही येणार का आता 10-15 मिनिटासाठी तर बाहेर येऊ शकतो ना मी, येईन मी. बरं ठीक आहे, मी चालली, श्रावण झोपलाय पाहिण्यात. हो जाय जाय, पडन गिरन बाबा. नाही पडत नाही, बांधून ठेवलाय, बांधून ठेवत असतो मी. असं चल मग चालली मी. हो हो. पुऱ्याच ओल्या झाल्या काय हो काड्या मुन्ने?
बाहेरच होत्या तर ओल्या नाही होईन तर काय, तर ओल्या पिच्च झाल्या. आज काही सुकत नाही आता ह्या काड्या. आता उद्या जर पाऊस नाही आला, ऊन तपली तर बरं, नाही तर ह्या काड्या आपल्याला कामीच नाही पडत आता. ज्या अंदर आहे त्याच आहे, त्याच होईन तर होईन.
पुरते तरी तंबूतल्या ज्या काड्या आहे का नाही त्या बी आपल्याला 2-3 दिवस पुरते, आणि तोपर्यंत तर आपलं कॅम्पिंग बी होऊन जाते.
आता आपण रातच्यानं गुपचूप झोपून जातो का नाही, म्हणून आपल्याला काढायचं काम नाही पडून राहिलं. नाही तर त्या तिथंच तर रातभर काड्या आम्हाला जाडा लागे, रातभर जाडा लागे. तवा तवा किती काड्या लागल्या होत्या. आ शेवटी तर आपल्याला पंचायत पडली होती काड्याची, कम पडल्या होत्या काड्या.
आजही आता तसंच झोपू गुपचूप, कनार नको बापा मुन्नी. हा माई पोरगी भेते केवढ्यानं भेली रातच्या ना माई पोरगी, तू कनारत होती तर.
आता बाई मी काही जाणून बुजून नाही कनारली, आज नाही कनारणार. आता झालं ते कालचं ताजं ताजं दुःख होतं ते, आता झालं आज दिवसभर, आता बसलं आणि लागते थोडंसं.
चांगल्या फैलून देते काय चांगल्या पुरा एक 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 फैलून दे पुन्हा. हो तवा त्याच्या सुकन.
फैलवली चांगल्याच फैलवल्या सुकते, आता नाही फैलवत बसत, आता बस झालं, दोरी सोडली झालं सुकते, आता झालं आता सुकते. ह्या पालावर बी पाणी आहे हो सांडलं ते बा, हा डोबरे डोबरे ते काढा लागन आपल्याला, ते पाणी काढा बरं हातानं ते. आणि हे पिंकी काय अंदर जाऊन बसली गड्या, ओलं करशील काय वा अंदरचं ओलं करशील काय, तशीच जाऊन बसली का काय तर.
पुसले ना काकू, हात पाय नाही पुसले, मग मी येऊन बसली, ओला नाही करत.
हो तेच म्हणलं बापा, आपल्याला बसा उठाले झोपाले पाहिजे, बाहेरच राहा पाणी आहे तोपर्यंत, आता ओलं नको करू. तसं उघडलं म्हणा आता, मस्त उघडलं पाणी.
भुका लागल्या का हो आता? कोणा कोणाला भुका लागल्या तर काही बनवाव काय आता जरासं? हा हिंडल्यानं भुका लागते, घरी बसल्यानं भुका नाही लागत. आपण हिंडलो कोणी आता त्याच्यानं भुका लागल्यासारखं लागते. करा काय काही जरासं, काय करता हो?
आता काय करावं आता, आता बनवून घेऊ आता चहाच मस्त, आणि तोसं खाऊन घेऊ चहा संग दोन दोन तीन तीन, मग रातच्यानं बनवू मस्त टेकोड्याची भाजी आणि पोया. हा
हो बनव बनव, तसा बी कनी आता चहाचाच टाइम झाला, चहाची तल्लब आली, बनव मुन्नी चहा बनव.
पिंकी पाणी पाय बरं, घगऱ्यात आहे का नाही आहे तर आणा लागन पाणी.
हो पाहतो मी. नाही आहे पाणी, एकच गिलास पाणी आहे.
अमाय मग पाणी आणा लागन आता एक घगरा, आताचही होते ना रातचंही होते, मग पेवाले आपल्याला पाणी आणा लागन आता. चाल मी जातो पाण्याले, चाल वा काय म्हणते विमलाताई, चला जाऊ आपण घेऊन येऊ पाणी.
हो चाल. बस झालं shantabai, जमला आपला तंबू, बनला आपला तंबू, झाला तयार. <laughs> हो तर ते चायना कायला लावून घेतली हो आता, चाईन कायला लावली आता, अंदर जावं लागन ना आपल्याला. आता चायना लावायची काय गरज आहे, आपण झोपू आराम करू तवा लावायच्या चायना, आता कायला लावून दिल्या? हो तर म्या लावून पाहिल्या, लावून पाहिल्या, आपल्याला अंदर जावायचं आता खोलून घेऊ, त्याच्यात काय मोठं. हो चला मग आता अंदर बसू, तंबूत कसं लागते तर आराम करू जरासा. थांब ना जराशी आता कमला, आता आतापर्यंत घरातच तर राहिली, आता घरातच तर तू लग्न झालं तू सुनीचं त्या पोराचं, तेव्हापासून तर घरातच होती तू, आता निघाली जराशी बाहेर, तर आता घे ना बाहेरचा आनंद घे ना का आता, आता अजून काय कुठे तर धसतं काय? पाय मग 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 मला राग येते shantabai, मग मी बोलली म्हणजे मग हिची आग होईन, हिले आग लागन मग हिले. हा खालतून मी बोलली म्हणजे मग कुठे धस्त म्हणजे काय, धस्त म्हणजे काय होय, कोणता शब्द वापरला हे धस्त, हे असं कसं बोलणार आहे ते? कमला कमला तिचं बोलणंच तसं आहे हो, आता धस्त म्हणजे काय होय ते जात असं होय तिचं बसत. एवढ्याच गोष्टीचा राग येते बा कमलाले तर, होत उली उलीच्यासाठी रागावते. चांगली बोलत जाय मग जराशी पद्धतशीर, हे असं बोलणं नको वापरू. बरं बापा सॉरी सॉरी, माफ कर. केलं माफ.
अशा नको करावं गंगा, जराशी चांगली बोल बापा. अशा एकदम कुत्र्यावानी कावरू नका एका एकीमेकीवर बापा, चांगल्या राहा. आता कॅम्पिंग करायला आलो ना आपण. गंगा तू त्या नंदीला तिथं घरी परेशान झाली होती, हा ते बोले तुले ना, आता इथं आता चांगली खुश राह ना. एवढं चांगल्या वातावरणात पाय बरं केवढं मस्त लागून राहिलं, केवढं मस्त जंगल, हे झाडं, त्याच्यात थोडी थोडी ऊन पडली, केवढं मस्त लागून राहिलं. आणि तरी नसनसच सुरू आहे तुमचं. हो ना, तेच तर म्हणून राहिली हो shantabai मी इले, हे म्हणते तंबूत चाल, तेच चांगलं तिले म्या. आता माय सांगणं थोडंसं कठोरच आहे, तर चाल मग जराशी तिकडून फिरून येऊ, मग का आराम करतो आता. चाल ना आता आराम करू आता. आता एवढ्या दुरून चालत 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 आलो, पाय दुखले. चाल जरासा घंटाभर आराम करू तंबूत, आणि मग लागन तर मग निघू बाहेर, मग काळ्या पाणी संगत घेऊन येऊ मग. हो चाल मग अंदर बसू जरासं.
इंदिरा पाय ना पाय ना पाय ना, तू मलेच बेकार म्हणतो. मी बोलतो तर म्हणतो मुन्नी खराब आहे, मुन्नी खराब आहे. पाय आता पाय आता पाय.
काय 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 झालं, काय झालं बाबा? हा विमला ताई काय झालं, काय पाय म्हणते हे? काय पाहू, काय दाखवतं मला? हा
अहो इंदिरा पाय, shantabai कमला न गंगा त्या सवाना म्हणजे तंबू बांधून आहे ना. हा आता दिसले आम्हाला, आता दिसले आम्हाला. विचार विचार इले बेमला ताईले. नाही हो बेमला ताई, आपण पाणी घेऊन येताना पाहिलं नाही का त्याईले? उभ्या होत्या का नाही तिघ्या जणी? तंबू बांधला ना त्याईनं पाय.
हो गड्या इंदिरा, त्या तिघीनं बांधला बापा तिथं तंबू. ते सवान जागा नाही का तिथंसा बांधला बापा तंबू. तिघ्या जणी उभ्या दिसल्या. आम्ही तर बापा अचंबतच झाली, आश्चर्यचकित झाले बापा, ह्या कुठून आल्या? हा गंगाच्या सुनीची डिलिव्हरी झाली आहे आणि shantabai ची सून गरोदर आहे, येत नाही म्हणे. आणि ते कमला म्हणे shantabai नाही येत म्हणून मी नाही येत म्हणे. आणि ह्या कशा काय टपकल्या बापा इथं? हा मला तो अचंबितच वाटून राहिलं बापा. हा माय तिघे जणी आल्या का? तिघेच आल्या का फक्त? अजून कोणी आहे सांगा?
आम्हाला तर तिघीच दिसल्या बापा इंदिरा, बाहेर उभ्या होत्या तंबूच्या बाहेर. तंबू बांधलं त्याईनं उभ्या होत्या बाहेर. आम्हाला तिघी दिसल्या. मग अंदर तंबूत कोण आहे काय नाही दिसलं.
असं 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 आल्या का त्या? चल बरं मी येतो पाहून, चल बरं.
काही नाही इंदिरा, अशी भोळी भाबडी राहू नको एवढी. पाय भेदभाव भेदभाव केला त्याईनं. पाय श्रीमंत श्रीमंत आल्या संग, मग आपल्याला गरीब मानते त्या, गरीबा संग नाही आल्या त्या. त्या श्रीमंत श्रीमंत आहे ना तर त्या संग आल्या. त्याचं खाणं सोन्याचं आहे, आपलं खाणं चून भाकर आहे, आपल्या संग नाही आल्या. पाय अलग आल्या, VIP आहे त्या, VIP लोक होय ते अलग आले. आपल्या लोकल लोकांसंग नाही आले ते. कायले जाऊन पाय तर कायले जातं तिथं आता. राहू दे राहू दे, द्यायला अलगच राहू दे.
असं आहे काय बाबा, VIP आहे का ते? आपण लोकल आहो काय? बरं बाबा मग लोकल तर लोकलच बरे, राहू दे मग त्याले. शांताबाईला तरी समजायला पाहिजे होतं. आता येवाचच होतं त्याले तर संग मगच येत्या, नाही तर मग फोन करत्या का आम्ही बी येऊन राहिलो, आपल्या तंबूत जागा नव्हती का? नाही तर मग कसे चिपकू चिपकू झोपलो असतो आपण.
मग तेच तर म्हणतो मी. नाही हो पार्वती, तुला काय म्हणणं आहे? आपल्याला त्याईनं म्हणलं असतं का आम्ही बी येऊन राहिलो हो, तर आपण काय त्याला मना केलं असतं त्याले? नाही नाही आमच्या तंबूत आम्ही तुम्ही नाही पाहिजे असं म्हणलं असतं आपण. हा येऊ दिलं असतं ना.
हो बापा मलाही नाही समजलं काऊन त्या पहिले आपल्या संगत आल्या नाही, मग आता अलग काऊन आल्या तर, आणि ते बी आपल्या शेजारीच तंबू बांधला.
अहो त्याईले माहीतच नसून आपला तंबू इथं आहे म्हणून. हो जर माहीत राहिलं असतं तर त्यानं शेजारी बांधलाच नसता, नाही तर मग येऊन भेटले असते आपल्याला. त्याला माहीतच नसन. आता त्याला माहीत नाही ना तर माहीत बी करू नका, चुपचाप राहा इकडे. आपला आपण आता पटकपट स्वयंपाक करा. हा आता चहा बनवा. हा आणि मग रात झाली का पटकन रात वाचे पहिले स्वयंपाक करा, आपल्या तंबूत धसून बसून जाऊ चुपचाप.
राहू दे ना तो आता त्या पाच त्या तिकीट आहे, आपण पाच जणी आहो. एकटा राहते तर एकटा राहू दे, आपण काय कमी आहो का? आपण बे 5-6 जणी आहो, पिंकी बी आहे आपल्या संग, मग त्या तिघीच आहे. राहू दे, त्यांचं नको घ्या.
हा कोण घेते टेन्शन? इंदिरा हे बा जातो नको चुकून भुलून बी तिथं त्याच्या तंबूपाशी. कशा आल्या काय वा आल्या काय येते नाही तर तही बोलायचं, नाही तर आपण जावाचंच नाही तिथं त्याच्या संग बोलाले. हा इंदिरा तू मोठी बोली बाबडी राहतं.
हो बापा नाही जात नाही जात नाही बोलत, बस ठेव आता ते गुण ठेव खाली, दुकान अजून कंबर अजून कनारशीन.
हात बापा काय हो मामांगच लावलं तुम्ही कनारशीन कनारशीन कनारशीन. आता का जिंदगी भर आता तसंच करत राहन तसंच बोलत राहन काय कनार्त कनार्त कनारशीन कनारशीन. आता बापा मी पडली होती, लागलं होतं मला तर कोणतंही दुःख रात्री तर जास्त दुखते, वातावरणात थोडासा बदल होते म्हणून जास्त दुखते, तर म्हणून कनारले बापा थोडेसे. तेच ते नांदा लावून राहिले आता दिवसभरापासून तेच ऐकलं कनारशीन कनारशीन कनारशीन. आता काय काय माहित आता एक वर्ष सालभर तसंच करान काय तर मला.
नाही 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 काही नाही म्हणत, ठेव तो गुण ठेव, चहा मान चल.
आता मी पाणी आणले बाबा. पार्वती उठा तर तू मांड ना चहा.
तो मानतो ना तर बापा, त्याच्यात काय मानतो, मी चहा मानतो.